नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, HEALTH MARATHI doctor Hukire SV या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपला आरोग्य मित्र डॉक्टर सिद्धेश्वर हुकिरे आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. मित्र हो, होळी अवघ्या एक दिवसावर येऊन ठेपली आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला होळी खेळताना काय काय काळजी घेतली पाहिजे जेणेकरून आपल्या आरोग्याला अजिबात नुकसान होणार नाही, आपल्याला कुठलाही आजार होणार नाही. तुम्हाला होळी खेळत असताना त्वचेच्या संबंधी किंवा केसाच्या संबंधी कुठलाही आजार होऊ नये म्हणून काय काळजी घ्यायची, त्वचेचा किंवा केसाचा जो चिवट रंग आहे तो कसा काढून टाकावा, त्वचेवर रंगाची ॲलर्जी होऊ नये म्हणून काय करावं, यासोबतच काही टिप्स अशा देखील आहेत. कुठलाही रंग घरातला असेल, फरशीवरचा असेल किंवा तुमच्या कपड्याचा असेल तर तो काढून कसा टाकायचा हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. खरं तर हा माझा प्रांत नाहीये, परंतु जर तुमच्या घरामध्ये रंग असा लागला किंवा तुमच्या चांगल्या कपड्यांचा रंग निघतच नसेल तेव्हा तुम्हाला टेन्शन येतं, ताणतणाव येतो, चिंता वाटते, काळजी वाटते, उदास व्हायला लागता तुम्ही आणि त्याचा परिणाम म्हणून तुमचं मानसिक आरोग्य बिघडतं. म्हणून ह्या देखील गोष्टी मला आज या व्हिडिओमध्ये सांगाव्या लागणार आहेत, त्या तुम्ही आवर्जून नक्की करून पहा. नक्कीच तुम्हाला होळीचा चांगला आनंद लुटता येईल. चला तर मग पाहूया. होळी रे होळी पुरणाची पोळी असं आपण म्हणतो. त्या ज्या दिवशी आपण पुरणपोळी खातो, भरपूर रंग खेळतो, मित्रमैत्रिणींना भेटतो, पण याच नादामध्ये आपल्याला हा रंग त्रासदायक ठरू शकतो. तो ठरू नये म्हणून काय काय करायचं, नीट लक्ष देऊन व्हिडिओ पुढं पुढं न पळवता शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्त्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओज तुम्हाला सहज पाहता येतील, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाहीत. सगळ्यात सुरुवातीला पाहूया होळीचा रंग खेळताना काय काय काळजी घेतली पाहिजे. त्यामधली सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे रंग खेळताना कृत्रिम रंगाच्या ऐवजी तुम्ही नैसर्गिक रंगाचा, इको फ्रेंडली रंगाचा वापर करा. हल्ली मार्केटमध्ये भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे इको फ्रेंडली अर्थात नैसर्गिक रंग मिळतात. जर तुम्ही होळी खेळत असताना केमिकलयुक्त, रसायनयुक्त रंगाचा वापर केला तर तुमच्या त्वचेला त्याचं नुकसान होऊ शकतं. त्यामध्ये त्वचा लाल होणं, त्वचेवर पुरळ येणं, त्वचेला खाज सुटणं, सोबतच या रंगामुळे तुमच्या केसांचं आरोग्य देखील धोक्यात येतं, ज्यामुळे केस गळतात, केसाचा रंग निघून जातो, केसांची मुळं कमकुवत होतात, डोक्याच्या त्वचेचं देखील आरोग्य या रंगाच्यामुळे धोक्यात येऊन तिथं कोंडा होणं, तिथं जखमा होणं, इन्फेक्शन वारंवार होणं, तिथली प्रतिकारशक्ती कमी होणं, अशा प्रकारच्या समस्या उद्भवू शकतात. त्यामुळे शक्यतो नैसर्गिक रंगाचा वापर करा. दुसरं, होळी खेळायला जाण्याच्या अगोदर केसाला आवर्जून तेल लावा, साधं खोबऱ्याचं तेल लावा, जेणेकरून तुमच्या केसांना एक प्रोटेक्शन मिळेल, एक शिल्ड मिळेल, एक ढाल मिळेल, ज्यामुळे तुमच्या केसांना लागलेले जे रंग आहेत ते केसाला जास्त गच्च किंवा घट्ट बसून राहणार नाही, चिटकून राहणार नाही, ते लागलीच निघून जाण्यासाठी मदत होईल. त्यामुळे तेल महत्त्वाचं आहे. त्यातल्या त्यात ॲलोवेरा असलेलं जर तेल असेल तर ते अजून बेस्ट आहे. दुसरं, रंग खेळत असताना डोळ्यावर गॉगल किंवा चष्मा आवर्जून वापरा, जेणेकरून डोळ्याच्या नाजूक भागामध्ये रंग जाऊन डोळ्याचं नुकसान होणार नाही. कधी कधी या रंगामध्ये असणाऱ्या केमिकल्समुळे दृष्टी देखील गमवावी लागते, त्यामुळे रंग खेळत असताना डोळ्यांची काळजी आवर्जून घ्या. महत्त्वाची गोष्ट, त्वचेला बॉडी लोशन, मॉइश्चरायझर आवर्जून लावा, त्याच्यामुळे त्वचेला एक चांगलं प्रोटेक्शन मिळेल. चेहऱ्याला जिथं जिथं उन्हाचा संपर्क होणार आहे तिथे तिथं सनस्क्रीन लोशन आवर्जून लावा, ज्यामुळे रंग आणि उन्हाच्यामुळे होणारं जे स्किन डॅमेज आहे ते होणार नाही. यासोबतच मुली असतील तर त्यांनी केस जास्तीचे आवळून गच्च बांधा, मोकळे सोडू नका. जर तुम्ही मोकळे सोडले तर सगळ्याच केसाला रंग लागण्याची जास्त शक्यता असते. जेवढे शक्य होईल तितके ते आवळून गच्च फिट्ट बांधा, जेणेकरून फक्त वरच्या केसांना रंग लागेल, आतल्या केसांच्या पर्यंत रंग पोचणार नाही. पुढची महत्त्वाची गोष्ट, होळी खेळत असताना पाणी भरपूर प्या, कारण ऊन वाढलेलं असतं आणि खेळण्याच्या नादामध्ये आपल्या लक्षात येत नाही, त्यावेळी डिहायड्रेशन होऊ शकतं, जास्तीचा घाम येतो, जास्तीचं पळणं होतं, जास्तीचं खेळणं नाचणं देखील होतं. जरी अंग ओलं असलं तरी या सगळ्या ॲक्टिव्हिटींच्या माध्यमातून शरीरातलं पाणी कमी होण्याची शक्यता असते, त्यामुळं पाणी आवर्जून पित राहा. दुसरं, दारू पिणं, भांग पिणं किंवा कुठल्याही नशेचं सेवन करून होळी अजिबात खेळू नका. बरेच जण तुम्हाला म्हणतील होळी आहे, आजच्या दिवस काहीतरी भांग खा किंवा अजून काहीतरी दारू किंवा बियर पे, एन्जॉय असतो, मौज करू मस्त, असं अजिबात करू नका. दारू किंवा अशा कुठल्याही पदार्थांचं सेवन केल्यानंतर तुम्हाला त्याचा दुष्परिणाम म्हणून डिहायड्रेशन होण्याची शक्यता जास्त वाढते. त्यामुळे कुठल्याही प्रकारचं व्यसन होळी खेळत असताना करून आपल्या आरोग्याचं नुकसान करून घेऊ नका. होळी हा आनंदाचा सण आहे, त्यामुळे जर तुम्ही अशा प्रकारे व्यसन करून होळी खेळत असाल तर तुमच्या बॉडीला, तुमच्या मनाला, तुमच्या शरीराला दुःख झाल्याशिवाय राहणार नाही. आता पाहूया, एवढं सगळं करून सुद्धा होळी खेळून आल्यानंतर आपलं संपूर्ण शरीर हे रंगाने माखून जातं आणि मग अशा वेळी घरी आल्यानंतर आपल्या कपड्यावर डाग पडलेले असतात, चेहऱ्यावर डाग पडलेले असतात, केसांचा रंग पूर्ण बदललेला असतो, आपला चेहरा तर इतका रंगबिरंगी झालेला असतो तर तो आपल्या नातेवाईकांना, घरच्या लोकांना सुद्धा ओळखायला येत नाही. मग अशा वेळी चेहऱ्याचा, बॉडीचा, केसांचा रंग कसा काढून टाकावा जेणेकरून तो लवकरात लवकर पहिल्यासारखा होईल आणि दुसऱ्या दिवशी तुमच्याकडे बघितल्यानंतर कोणाला वाटणार सुद्धा नाही हा होळी खेळला होता का नाही होता. त्यामध्ये सगळ्यात पहिली गोष्ट आहे ती म्हणजे केसांचा रंग कसा काढून टाकायचा. तर त्यासाठी नीट लक्ष देऊन ऐका. 1 कपभर दही घ्या, त्यामध्ये 1 चमचा लिंबाचा रस पिळा आणि 4 चमचे खोबऱ्याचं तेल टाका. हे सगळं मिक्स करून ठेवा. हे डोक्याला लावण्याच्या अगोदर केस चांगले स्वच्छ पाण्याने धुवा. केस धुतल्यानंतर जे तयार केलेलं मिश्रण आहे ते मिश्रण डोक्याला हळुवारपणे लावा. सगळीकडे सगळ्या केसांच्या पर्यंत जाईल, लागेल अशी काळजी घ्या. त्यानंतर 20 मिनिट थांबा आणि सगळे केस स्वच्छ पाण्याने धुवून टाका. तुमच्या केसांचा रंग पूर्णपणे निघून जाईल. दुसरं, त्वचेवरील जर तुम्हाला रंग काढायचा असेल तर ॲलोवेरा असलेलं जे हेअर ऑइल आहे त्या हेअर ऑइलमध्ये कापूस बुडवा आणि हळुवार हातानं त्याला मालिश करा, ते लगेच निघून जाईल.
पुढचं, चेहऱ्याचा रंग काढून टाकून चेहरा पहिल्यासारखा जर फ्रेश करायचा असेल, टवटवीत करायचा असेल, त्यासाठी एक सोपी आयडिया आहे. 2 चमचे बेसन पीठ घ्या, त्यामध्ये पाव चमचे हळद टाका, याच्यामध्ये थोडंसं पाणी टाका, ते मिक्स करा. या मिश्रणाचा लेप चेहऱ्यावरती हळूवार लावा. 1-2 मिनिट थांबा, थोडंसं सुकू द्या, वाळू द्या. त्यानंतर थोडंसं खोबरेल तेल घेऊन हळूवार हाताने उलटी सवासी मसाज करा. त्यानंतर स्वच्छ पाण्याने धुवून टाका, तुमचा चेहरा फ्रेश होईल. आता पाहूया फरशीवर जर रंग सांडला असेल तर काय करायचं. त्यासाठी लिंबाचा रस, त्याच्यामध्ये खाण्याचा सोडा आणि थोडंसं विनेगर टाका, मिश्रण करा. फरशीवर किंवा भिंतीवर शिंपडा आणि कपड्यांनी हळूवार पुसून घ्या, ते लागलीच निघून जाईल. कपड्यावरचा रंग काढायचा असेल तर पहिल्यांदा कुठल्याही डिटर्जंटमध्ये कपडे धुवून घ्या. त्यानंतर तुमच्या कपड्यांच्या क्वांटिटीनुसार अर्धा बकेट पाण्यामध्ये अर्धा चमचा ब्लिचिंग पावडर टाका. अर्धा तास कपडे त्याच्यामध्ये मुरू द्या, भिजू द्या आणि त्यानंतर त्याला चांगल्या पाण्याने स्वच्छ धुवून घ्या. त्या कपड्यांवरचा सगळा रंग निघून जाईल. त्यामुळे तुमच्या मनावरचा ताण निघून जाईल आणि जेणेकरून तुमचं मानसिक आणि शारीरिक आरोग्य देखील चांगलं राहण्यासाठी मदत होईल. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला तसं कळवा. आपल्या मित्र आणि नातेवाईकांना आवर्जून शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील कुठलाही त्रास न होता होळीचा आनंद लुटता येईल. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद.